Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण साबुदाण्याची गोड खिचडी बनवणार आहोत. उपवासाच्या तिखट खिचडीला एक वेगळा पर्याय म्हणून ही खिचडी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. खूप छान बनते, पटकन बनते, कमी साहित्यात बनते, अजिबात जास्तीची कुठली साहित्य लागत नाहीत. हे सुरुवात करूया रेसिपीला. दोन चमचे तूप मी इथे कढईत घेतले आहे. तूप गरम झाले की यामध्ये चार ते पाच लवंगा घालणार आहे. याचा फ्लेवर खूप छान येतो, तुम्ही नाही घातलात तरी सुद्धा चालेल. लवंगा थोड्या तेलावर परतल्या की यामध्ये ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत. तुमच्या आवडीचे ड्रायफ्रुट्स तुम्ही घेऊ शकता. मी सुरुवातीला आधी काजू आणि बदाम परतून घेणार आहे आणि मनुका या शेवटला घालणार आहे, कारण मनुका परतायला जास्त वेळ लागत नाही. जर इतर ड्रायफ्रुट्स बरोबर त्या घातल्या तर त्या परतेपर्यंत करपून जातात, त्यामुळे मनुका या थोड्या शेवटला घालायच्या आहेत. आता मनुका घालून सुद्धा एक अर्धा मिनिट फक्त परतून घेणार आहे. मनुका आता छान फुलल्या गेलेल्या आहेत आणि बाकीचे ड्रायफ्रूट सुद्धा छान तळले गेले आहेत. आता इथे हा भिजवलेला दोन वाटी साबुदाणा मी घेतला आहे, दोन ते अडीच वाट्या आहे. तुम्ही बघू शकता किती मोकळा आणि व्यवस्थित भिजला गेला आहे. आपल्या जेवणाच्या वाटी जी असते त्या दोन ते अडीच वाटी हा साबुदाणा आहे. तर साबुदाणा घातल्यानंतर पाऊण वाटी ओला नारळाचा किस मी घातलेला आहे. हा किस नक्की घालायचा आहे, यामुळे खिचडीला चव खूप छान येते. अर्धी वाटी मी दाण्याचा कूट घेतला आहे. दाण्याचा कूट सुद्धा अगदी बारीक पावडर केलेली नाहीये, थोडा जाडसरच ठेवलेला आहे. आता हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. एक दोन ते तीन मिनिटे असेच परतून परतून साबुदाणा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडा साबुदाणा शिजल्यासारखा वाटला की नंतरच यामध्ये साखर ॲड करायची आहे. सुरुवातीलाच साखर घालायची नाहीये, नाहीतर साबुदाण्याची खिचडी थोडीशी चिवट होऊ शकते. आता हा साबुदाणा अर्धा शिजल्यानंतर मी यामध्ये अर्ध्या वाटीपेक्षा थोडी जास्त साखर घातली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. साखर घालून ही खिचडी परतून घ्यायची आहे. साखर घातल्यामुळे थोडीशी ही खिचडी ओली सुरुवातीला वाटू शकते, पण परतून घेतल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांनी ही खिचडी छान मोकळी आणि सुकी होते. त्यामुळे जर सुरुवातीला खिचडी ओली वाटली तर घाबरून जाऊ नका. गॅस बंद केल्यावर ही खिचडी दोन मिनिटात छान सुकते. बघू शकता तुम्ही, अजिबात चिकट अशी झालेली नाहीये. एक दोन मिनिटं आणखीन या खिचडीला परतून घ्यायचे आहे आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर ही खिचडी आता परतून झालेली आहे आणि आपली साबुदाण्याची गोड खिचडी तयार झालेली आहे. या श्रावणामध्ये किंवा नवरात्रीमध्ये उपवासाच्या दिवसांमध्ये ही गोड खिचडी एकदा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes With Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया अशाच एका सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.